एवढं बांधलं की ते ते ज्याचे जास्त काम बरोबर जास्त डोक्यात बसतं, पुढे काय करत नाही.
बोला.
माझं बी सर्व इकडे येतं गावात.
या ठिकाणी हे मराठवाड्याचं विभागीय आयुक्त कार्यालय आहे आणि या ठिकाणी मात्र प्यायचं फक्त लिहिलेलं आहे नल से जल, शुद्ध पेयजल, पण प्रत्यक्षात मात्र ह्याच्यात जलच नाही आहे. मग सांगा, विभागीय आयुक्त कार्यालयात ही बोंब आहे तर महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातली काय असेल अवस्था, की इथं सुद्धा जल मिळू शकत नाही आहे, तर बाकी ठिकाणी काय जल मिळेल याचा विचार आपण करावा.
आणि मराठ मराठवाड्यातून लोक
आणि मरा मराठवाड्यातून अनेक लोक या ठिकाणी येतात आणि प्यायला इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे. या अशी आमची प्रशासन व्यवस्था आहे. प्रशासनाला नुसतं ठेवायचं, उद्घाटन झालं की काम संपलं, त्याच्यानंतर काहीच नाही आहे.
तर.
टाकीचं घ्या, टाकीचं टाकी इकडून घ्या ना, इकडून घ्या.
पाण्याची व्यवस्था नाही. मराठवाड्याचं विभागीय आयुक्त कार्यालय
टाकीचं घ्या, टाकीचं नाव आहे टाकीवर.
नाही, पण असं दिलं पाहिजे ना. पत्रकार आहे.